मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आशुतोष अरुंधतीला म्हणतो की काही हरकत नाही, तुझ्याकडून चुकलं असेल असं म्हणून तो मायाला देखील म्हणतो काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली दिसतीये, अरुंधतीला याबद्दल माहीत नव्हतं, पण मनू तुमच्याबरोबर पिकनिकला कधीही येऊ शकत नाही असा तो स्पष्टपणे निर्णय त्याचा सांगतो. त्यावेळी आता माया आणि मनूला जरा धक्काच बसतो. माया म्हणते की प्लीज तुम्ही असं करू नका, आता सर्व काही ठरलंय, पण आशू नाहीच म्हणतो. त्यावेळी आता मनू म्हणते का नाही जाऊ शकत मी पिकनिकला, मी जाऊ शकते, मला जायचं आहे, मी माझ्या सर्व फ्रेंड्सला सांगितलंय तसं. त्यावेळी आशू नाहीच म्हणतो. अनिश म्हणतो की मनू जरा ऐक बेटा तुझ्या बाबांचं. माया आता पुन्हा आशूला समजावू लागते. आता आशुतोष म्हणतो आमचे वेगळे काहीतरी प्लॅन आहेत, त्यावेळी तिला कुठे जायचंय हे तिला ठरवू द्या, तुम्ही का मध्ये बोलताय असं आता माया म्हणते. तेव्हा तिचे स्वतःचे निर्णय घेण्यासाठी ती एवढी मोठी झालेली नाहीये असं आता आशू म्हणतो. त्यावेळी मी काही लहान आहे का बाबा असं आता मनू विचारू लागते. अरुंधती म्हणते बेटा मनू असं मोठ्यांच्यामध्ये बोलायचं नाही, बाबा आणि माया टीचर बोलतायत ना आता. त्यावेळी पुढे मनू बोलते की बाबा प्लीज मला माया टीचर बरोबरच जायचंय, आम्ही तिथे खूप मजा करणार आहोत, प्लीज तू ऐकून घे एकदा. पण आता आशू तिच्यावर चिडतो आणि म्हणतो मनू जरा गप्प बस. आशू हा मनूवर ओरडल्यामुळे मायाला प्रचंड राग येतो. ती म्हणते अजिबात तिच्यावर तुम्ही ओरडायचं नाही. आशू म्हणतो का ओरडायचं नाही, तिला चांगलं सांगणं आमचं कर्तव्य आहे. तेव्हा मनू म्हणते प्लीज मला जायचंय बाबा पिकनिकला. त्यावेळी आशू म्हणतो नाही म्हटलं ना एकदा, असं म्हणून तो आता मनूला समजावतो, मनू बाळा मला उद्या काम आहे, आपण परवा जाऊ ना त्या ठिकाणी, आणि तिथे पॅरेंट्स पण हवेत ना, मग पॅरेंट्स नसल्यावर तू कशी जाणार. मनू म्हणते पण माया टीचर आहे ना माझ्याबरोबर. आशू म्हणतो नाही बाळा, हे बघ तू ऐक जरा, आपण परवा जाऊयात तिकडे. माया म्हणते असं नाव कॅन्सल करता येणार नाही आहे आता. तेव्हा आशू म्हणतो ते स्कूल तुमचंच आहे ना, मग तुम्हीच नाव कॅन्सल करू शकणार नाही असं कसं. माया देखील खूप हेकेखोरपणाने वागत असते. आशूला समजत असतं. माया म्हणते अरुंधतीने परमिशन दिली आहे, तिच्या मताला काही किंमत आहे की नाही. तेव्हा मनूचा निर्णय जेव्हा घ्यायचा असतो तेव्हा अरुंधतीच्या निर्णयाला सुद्धा किंवा तिच्या संमतीला सुद्धा मी परमिशन देणार नाही असं स्पष्टपणे आता आशू म्हणतो. तर मनू स्पष्टपणे आशूला म्हणते की जर मला पिकनिकला तू जाऊन देणार नसेल तर माझी आणि तुझी कायमची कट्टी, मी रूममधून बाहेर येणार नाही आणि जेवणार पण नाही असं म्हणून मनू आता रागातच तिच्या रूमकडे चाललेली असताना अरुंधती तिला म्हणते की मनू थांब जरा, उद्या तुला पिकनिकला जायचं आहे ना, मी तुझ्याबरोबर पिकनिकला येते. तेव्हा मनूला आता खूपच आनंद होतो. मनू लगेच अरुंधतीला मिठी मारते. त्यावेळी आशू रागातच अरुंधतीकडे पाहू लागतो. तर आता माया म्हणते अरुंधती तू अगोदर हे बोलायला हवं होतंस. त्यावेळी अरुंधती म्हणते हे बघ माया, मी मनूला परमिशन दिली आहे तिच्या आनंदासाठी, पण तू जी नोटीस दिली होती ना त्यावर सही केलेली की तिला सहलीला जाण्यासाठी परमिशन दिलेली मला अजिबात आठवत नाही आहे, त्यामुळे हा विषय इथे स्टॉप.
असं म्हणून ती आशूला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे मनू बरोबर. आशू आता रागातच तेथून जातो. दुसरीकडे कांचन आता ईशाला विचारते, अगं त्याच्याकडून पैसे घेण्याची काही गरज होती का? तेव्हा मग मी काय करू, मला फक्त आजकाल सागरच समजून घेतो असं आता ईशा म्हणू लागते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं असं परक्या माणसाकडून सारखं पैसे घेणं काही वाटत नाही का? अगं तो माणूस फ्रॉड असेल तर? त्यावेळी ईशा म्हणते की बाबा मला कुणाबरोबर आता सध्या काहीही बोलायचं नाही आहे आणि सागरच माझं आता स्वप्न समजून घेऊ शकतो, कारण सागरने माझ्यासाठी खूप काही केले आणि त्याच्याकडूनच हे ड्रेस घेण्यासाठी मी पैसेसुद्धा घेतले आहेत. या पार्सलमध्ये काही ड्रेसेस आहेत, ते पण ब्रँडेड ड्रेसेस हे स्टडी करण्यासाठी मी ऑर्डर केले आहेत. त्यानंतर जास्त किमतीने मी पुन्हा त्याच्यामध्ये थोडे चेंजेस करून विकणार आहे. त्यावेळी या ड्रेसवर तुझी भांडीसुद्धा येणार नाही, कांचन म्हणते. ईशा म्हणते, आजी हे काय भांडी घेण्यासाठी ड्रेसेस नाही आहेत, हे ब्रँडेड ड्रेसेस आहेत. तेवढ्यातच तिला सागरचा फोन येतो. तेव्हा ती म्हणते, आमच्या दोघांमध्ये ना काय कनेक्शन आहे काय माहीत. अनिरुद्ध आता तिच्यावर चिडतो. तर ईशा आता सागरबरोबर फोनवर बोलून फोन ठेवते आणि रूममध्ये जाते. त्यावेळी आता यश म्हणतो, हे काय आहे बाबा, ही त्या मुलाच्या नादी लागली आहे हे तुम्हाला दिसतंय की सत असूनही न दिसल्याचं नाटक तुम्ही करताय. त्यावेळी कांचन म्हणते, अरे दिसतंय ना आम्हाला, असं म्हणून ती अनिरुद्धला म्हणते, हे बघ ईशाचं काय चाललंय ना ते अगोदर पहा, कुणाशी काय व्यवहार करते ते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, आता मीच लक्ष घालतो या गोष्टीत. तेवढ्यातच आता अनघा तेथे येते, सर्वांसाठी चहा कॉफी देखील आणते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की जानकीचं काय, जानकी आता खाऊन पिऊन झोपली आहे आणि आजी मी स्वयंपाक देखील बनवून ठेवलाय. त्यावेळी कांचन म्हणते, हे बघ मला दुपारची पाठ टेकवायला लागते, बरं झालं जानकी झोपली. आणि अजून एक बघ, जानकीने जर त्रास दिला ना तर मी तुला दुपारची इकडे घरी बोलवून घेईन. अगं आता वयोमानाने नाही होत मला लहान मुलांना सांभाळणं. तेव्हा ठीक आहे असं अनघा म्हणते. तर अनिरुद्ध म्हणतो, अनघा तू काळजी करू नको, मी आहे जानकीजवळ, मी कॉफी पितो आणि तिच्याजवळच जाऊन बसतो. तेव्हा thank you बाबा असं अनघा म्हणते. त्याचवेळी अनघा आतमध्ये जात असताना तिला जोराची चक्कर येते, ती खाली पडणार असते. यश तितक्यात तिला पकडतो आणि सावरून तिला एका जागेवर बसवतो. तेव्हा काय झालं असं तो तिला सारखा विचारू लागतो. अनिरुद्ध आणि कांचन देखील खूप घाबरतात. मग आता यश पटकन तिच्यासाठी पाणी आणि साखर घेऊन येतो. अनघाला थोडं बरं वाटतं. त्यावेळी अनिरुद्धला खूप काळजी वाटते. तो म्हणतो, एवढी दगदग करायची काही गरज आहे का अनघा? त्यावेळी ती म्हणते, बाबा मला बरं वाटतंय आता. तू जर स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली नाही तर मग तू हे सर्व काही कसं सांभाळणार आहे असं अनिरुद्ध तिला विचारतो. काही वेळानंतर आता अनघा आश्रमात जायला निघते. यश म्हणतो, मी येतो तुझ्याबरोबर, पण अनघा म्हणते, नको मी जाईन एकटी. इकडे अनिरुद्ध आणि कांचन हे दोघेही आता जानकीजवळ बसलेले असतात. अनिरुद्ध म्हणतो, आई आज जानकीची तू मॉलिश करशील का गं? ती रात्रीची मग छान अशी झोपेल आणि अनघाला देखील आराम मिळेल.
तेव्हा अनघाला दगदग करायला एवढं कोण सांगतं रे, अशी चिरीमिरी हातावर ठेवतात पगार झाल्यानंतर. अनघाला त्यात कसलं एवढं कौतुक आले मला कळतच नाही. घरात बसायचं, मुलाला सांभाळायचं. हे आता अनिरुद्ध म्हणतो, अगं आजकालच्या मुलींना असं नवऱ्याकडून पैसे घेणं आणि स्वतःची स्वतः खर्च भागवणं हे आवडतं आणि त्यांची ही जबाबदारी आहे. त्यांना असं कुणाकडून पैसे घ्यायला नाही आवडत सारखं सारखं. नवऱ्याकडून पैसे घेण्यामध्ये कुठला आला एवढा स्वार्थ, असं आता कांचन म्हणू लागते. ते आता अनिरुद्ध म्हणतो, आई जेव्हा इथे अरुंधती होती तेव्हा सगळं काही किती मनापासून करायची ना, अगं आपण तिच्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलं, तसं आता आपण अनघाकडे दुर्लक्ष करतोय असं वाटतं. अरुंधती जशी आपल्याला सोडून निघून गेली तशी आता अनघा देखील जाईल अशी मला भीती वाटते. कांचन त्या गोष्टीचा विचार करू लागते आणि अनिरुद्धला म्हणते, आजकाल तुला अरुंधतीची खूप आठवण येते ना रे, सारखं तिचं नाव तुझ्या तोंडून निघतंय म्हणून म्हणते. तेव्हा तो म्हणतो, वेळेच्या अगोदरच आपण काहीतरी करायला हवं, अनघाला हातभार लावायला हवा, कारण घरातलं काम करणं एवढं सोपं नाही आहे, प्लस ती बाहेर कामाला सुद्धा जाते. तेव्हा आता असं म्हणून तो तिथून जातो. तर कांचन विचार करू लागतो. इकडे अरुंधती आता आशूला म्हणते चहा घ्या, पण आशू तिचं ऐकायला तयार होत नाही. तो म्हणतो की चहा नको आहे मला. मग आता अरुंधती म्हणते, तुम्ही अजून माझ्यावर चिडलात का? अहो मी तुम्हाला जीव तोडून सांगतेय ना की मी अजिबात परमिशन दिली नव्हती म्हणून, पण तुम्ही एवढा इश्यू का करताय आणि मी जाईन ना म्हणू बरोबर, का काळजी करताय? आता आशू तिचं काही न ऐक लगेच फोनवर बोलू लागतो, मी ऑन the way आहे, थोड्या वेळात येतच आहे, असं म्हणून तो आता फोन ठेवतो आणि तिथून जातो. आता अरुंधतीला खूप टेन्शन येतं, ती खूप अपसेट होते. दुसरीकडे अनघा ही रोडनी चाललेली असताना तिला अचानक चक्कर येते. तेवढ्यातच तिथे कुणीतरी येतं आणि अनघाला जोरात पकडतं. अनघा कशीबशी स्वतःला सावरते आणि म्हणते की मी बरी आहे आता. म्हणून अनघा पुन्हा एकदा स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. तिला सारखीच आता चक्कर येत असते, म्हणून तो माणूस पुन्हा तेथे येतो आणि अनघाला पकडतो. तो म्हणतो, मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्हाला बरं वाटत नाही आहे हो, मी आहे ना तुमच्याजवळ. त्यावेळी अनघा म्हणते, तू इथे कसा? अनघाने त्याला ओळखलेलं असतं. त्यावेळी तो म्हणतो, ते जाऊ द्यात, अगोदर तुम्ही चला माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये. दुसरीकडे आता आशू हा ऑफिसमध्ये येतो तर नितीन त्याला म्हणतो, उद्या तीन चार मीटिंग आहेत आणि आजसुद्धा आहे, आता आपण बिझी आहोत. त्यावेळी आशू म्हणतो, उद्याच्या सर्व मीटिंग माझ्या कॅन्सल कर. तेव्हा अरुंधती आणि तुला असा रिकामा वेळ हवा असेल ना, तीच माणसं, सारखं तेच काम, सारखे तेच प्रॉब्लेम, त्यामुळे तुम्ही दोघेही निवांत जा कुठेतरी आणि अगोदर फ्रेश होऊन या, म्हणजे कसं तुमचा मूड पण ठीक होईल. तुम्ही बाहेर फिरायला गेल्यानंतर तुम्हाला खरंच बरं वाटेल. त्यावेळी आता आम्ही नक्की कुणापासून पळ काढायचा, मनूपासून पळ काढायचा असं तुला वाटतं का? आशू चिडूनच नितीनला विचारतो. तेव्हा नितीन म्हणतो, मी तसं म्हणत नाही आहे. तेव्हा आजकाल माया खूप प्रॉब्लेम क्रिएट करायला लागली आहे असं आता आशू म्हणतो. तेव्हा नितीन विचारतो, नक्की काय झालं? तेव्हा पिकनिकबद्दल सर्व काही आशू नितीनला सांगतो. तेव्हा अरुंधती अशी तुला न विचारता मनूच्या बाबतीत तरी कोणताही निर्णय घेणार नाही असं आता सारखं नितीन सांगत असतो, पण आशू ऐकायला तयारच नसतो.
तेथे आता अरुंधती येते आणि म्हणते की तुमच्या मित्राच्या मनातील प्रश्न सोडवायला मी इथे आली आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये माया म्हणते काहीही झालं तरी मनूला माझी सोड लागणार, कारण ऐनवेळी अरुंधती तिकडे पिकनिकला येण्यासाठी नकार देणार. तर दुसरीकडे आता कांचन म्हणते आपल्या अनघाला आपली खूप गरज आहे. तेव्हा आता यश म्हणतो तू आईला हे का सांगतीये? अरुंधती देखील द्विधा मनस्थितीत अडकते, कुठे जावं तिला प्रश्न पडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.